नमस्कार मंडळी, मी akshaygabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय आपण डिंबे गावामध्ये. आठवडी बाजार आहे मित्रांनो डिंब्याचा. आणि डिंबे गावामध्ये मित्रांनो बघूयात, आज आपण आलोय मार्केटमध्ये. मित्रांनो, आठवडी बाजार असल्यावर ते ना इथे मासे विकायला येतात. आपल्या डिंबे धरणाचे मित्रांनो ताजे मासे विकायला येतात. मागे तुम्हाला दिसत असेल की माशांवाले बसलेत. आणि बघू मित्रांनो आज कोणकोणते मासे बघायला भेटतात. आपण मागच्या वेळेस मित्रांनो आलो होतो, पण तेव्हा काय आपल्याला मासे बघायला भेटले नाही जास्त. रामनवमी असल्यामुळे ना मासे काय आले नव्हते एवढे. तर आज बघू मित्रांनो, आता माशांवाले यायला लागलेत, बारा साडेबारा वाजलेत आणि बाजार पण आताच मित्रांनो भरायला लागलाय. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला सुकी मासळी पण बघायला भेटणार आहे, बोंबील सुकट ते पण तुम्हाला त्याचे पण रेट काय आहेत ते तुम्हाला मी पुढे दाखवतो आणि माशांचे रेट काय आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, फटाफट व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी फायनली आता अडीच तीन वाजलेत आणि माशांची बघा मासे आलेत आता मस्त विकायला. आणि आता मित्रांनो गर्दी व्हायला लागले ह्या टायमाला मासे येतात मित्रांनो विकायला. आणि इकडे बघा वांबई मस्त साईज पण बघा मित्रांनो, आपल्या धरणाची वांबई दोनशे रुपये किलो आहे दादा, दोनशे चारशे रुपये किलो आहे बघा वांब. आणि लोळी दोनशे रुपये. आणि साईज पण बघा मित्रांनो, मस्त मोठी साईजची लोळी. इकडे हे खोला बरं, इकडे बघा शिलन आहे आणि चिलापी. चिलापी काय भाव आहे? पन्नास रुपये. आणि शिलन पन्नास, म्हणजे दोनशे रुपये किलो. आणि चिलापी दोनशे रुपये. आणि इकडे पण बघा मित्रांनो गवते बघा मित्रांनो, आपण फिशिंगला गेल्यावरती पकडतोय तो गवते मित्रांनो. कसं आहे गवत्या? दोनशे रुपये. आणि इकडे बघा लोळी बारीक साईज आहे मित्रांनो. लोळी कशी दोनशेच आहे ना? लोळी पण दोनशेच आहे. आणि इकडे बघा मित्रांनो मस्त लोळी बघा आपल्या धरणाची जाळ्याची ना मावशी. आणि हे हाकांचं आहे वाळंज, हा वाळंज मासे मित्रांनो. कसे वाळंज? शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. आणि लोळी पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो ना. हे कोणते दाखवा बरं. वांबे बघा मित्रांनो, सेम रेट आहे ना सगळे का? चारशे रुपये किलो बघा मित्रांनो वांब. आणि मळे मासे कसे?
मळे चारशे रुपये किलो.
चारशे रुपये. आणि चिलापी दोनशे रुपये किलो. इकडे कोणते
लोळी.
लोळे बघा मित्रांनो दोनशे रुपये किलो. आणि हे कोणते ते कोळसच नाही, कोळस आहे बघा मित्रांनो, दोनशे रुपये ना.
कोळस.
आणि हो का खवल्या मासे मित्रांनो, फर्स्ट टाइम बघतोय. ते कसं आहे?
तो दोनशे रुपये.
दोनशे रुपये. इकडे बघा जिवंत मळे मासेत नाही शिंगटेत बघा मित्रांनो, जिवंत शिंगटे मासेत आत्ताच पकडून आणलेत. कसे शिंगटे?
शंभर रुपये पावशेर.
शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. इकडे बघू मित्रांनो कोणते मासे.
लोळी बघा मित्रांनो, आणि चिलापी आणि खवली ना, खवली बघा. खवल्या कसं आहे?
दोनशे रुपये.
आणि लोळी न चिलापी सेम रेट आहे ना? इकडे कोणते? थांबा बरं का. वांब आहे बघा मित्रांनो, आपल्या धरणाची वांब आणि लोळे आणि शिंगटेत नाही
हा, वाळांचे शिंगटे चारशे.
वाळंज. वाळंज कसे आणि शिंगटे? मळे चारशे रुपये किलो आणि वाम चारशे रुपये. इकडे बघा मित्रांनो, आताच दुकान लावायला लागलेत. कोणते मासे तुम्हाला दाखवतो. कोणतेच पावले मासे आता उचका बरं हे
व्यवस्थित आहे.
मळेच बघा मित्रांनो, चारशे रुपये किलोत, चारशे रुपये किलोत मळे. आणि इकडे बघा चिलापी, हे कोणते ते?
इकडं शिंगटे, शिंगटे आणि वाम,
हा इकडे बघा मित्रांनो, ताजे मासे आता पकडून आणलेत, शिंगटे आणि वाम.
शिंगटे आणि वाम
कसे तो?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पावशेर. दोन्ही पण का वाम पण ताजेच बघा.
हां, आणि ते तिकडे चिलापी, ती पुढे चिलापी.
इकडे बघा मित्रांनो, चिलापी मासे. आणि हा कोणता आहे? खवली आहे ना तो खालचा, काढा बरोबर. साईज बघा मित्रांनो खवलेची, मस्त साईज आहे. कसे? पन्नास रुपये पावशेर. दोन्ही पण ना खवले ते? इकडे कंचे तेच ना?
हा, तेच आहेत. मरळ आहे.
हा मरळ कसे हो?
मरळ शंभर रुपये पावशेर.
शंभर रुपये, चारशे रुपये किलो आहे बघा मित्रांनो. आणि इकडे पण मासे आहेत बघा, मळे मासे आहेत. आणि इकडे कंचे मळे चारशे रुपये ना? हा दोन्ही पण मित्रांनो मळे मासे आहेत. त्याच्यावर पाणी मारलं का चांगलं ओलं राहते ते. इकडे पण बघा मित्रांनो, लोळे बघा, साईज मस्त आहे. आणि इकडे मळे मासे आहेत. आणि वाम पण आहे बघा, वाम चारशे रुपये किलो आहे ना ताई? आणि मळे चारशे रुपये. आणि लोळी मित्रांनो पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो. आणि मस्त मित्रांनो आता मासे आलेत. तर मंडळी हा का इकडे माशांचं शॉप आहे. इकडे मस्त आहे का मासे लावलेत मस्त, बाहेर लावलेत मासे. तर याचे रेट काय आहेत मित्रांनो ते तुम्हाला आता दाखवतो. तर इकडे बघा मित्रांनो, काटेरी बांगडा लावलाय. काटेरी बांगडा काय आहे दादा?
पन्नासला पावशेर, दोनशे रुपये किलो.
पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो आहे. इकडे बघा चिलापी मस्त लावली मित्रांनो टपमध्ये. चिलापी काय आहे?
चिलापी पन्नासला पावशेर, दोनशे रुपये.
चिलापी पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो आहे. इकडे बघा पोपट आहे मित्रांनो, पोपट काय रेट आहे?
पोपट काय रेट आहे?
सत्तरला पावशेर.
सत्तर रुपये पावशेर आहे बघा मित्रांनो. साईज बारीक आहे. आणि हे काय आहे? अं, हा रहू आहे ना?
रहू मासा.
रहू रहू काय आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहे बघा मित्रांनो. आणि इकडे बघा नदीचा हलवा आहे मित्रांनो, गोड्या पाण्याचा हलवा. हलवा काय रेट आहे हा?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहे. आणि इकडे बघा शिलन आहे. शिलन काय आहे भाव?
शिलन एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये मित्रांनो. इकडे बघा मित्रांनो, अं, समुद्राची वांब आहे. अं, वांब काय रेट आहे?
ती ऐंशी रुपये पावशेर.
डिंब्यामध्ये मित्रांनो यांचा शॉप आहे, कंटिन्यू चालू असतो मित्रांनो. अं, तुमचं शॉप किती वाजता खोलतात तुम्ही?
सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
तर नक्की मित्रांनो या, व्हिजिट करा. मस्त अ, ताजे मासे असतात. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना जरा.
एक्क्याण्णव छप्पन बावन्न चव्वेचाळीस एक्कावन्न.
मित्रांनो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर भेटून जाईल, नक्की ऑर्डर द्या. आणि चला इकडे बघू आता, इकडं सुक्की मासळी आहे मित्रांनो. इकडे बघू आता काय काय रेट काय आहे. इकडे बघा बोंबील आहे मित्रांनो. बोंबील काय रेट आहे दादा?
बोंबील आहे दीडशे रुपये.
दीडशे रुपये पावशेर.
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. इकडे बघा छोटे बोंबील आहेत. अं, काय रेट आहे बो- छोटे बोंबील?
ते शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये.
चारशे रुपये किलो आहेत बघा मित्रांनो. आणि हे खारा मासे बघा.
खराब.
अं, मित्रांनो अर्ध संपून गेले. अं, फुल भरलं होतं, मस्त बाजार भरला होता. अं, काय आहे खारा मासे रेट काय?
तो ऐंशी.
ऐंशी रुपये. इकडून बघा मित्रांनो, अं, एवढे मा यांचे बोंबील संपले, त्याच्यातून परत लावायला लागलेत. इकडे बघा अं, वाकटे आहे मित्रांनो. अं, वाकटे काय?
बाकी चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये किलो आहे बघा मित्रांनो. अं, इकडे बघा मस्त सुकट आहे. अं, लाल सुकट आहे का ही? अं, याच्यात दोन प्रकार आहेत का? अं, ही काय भाव आहे?
ती ऐंशी रुपये, ती बी ऐंशी.
ऐंशी ऐंशी बघा मित्रांनो. इकडे बघा अं, मासळी आहे नाही?
हा.
अं, मासळी काय रेट आहे?
मासळी चारशे रुपये.
चारशे रुपये. इकडे बघा मोठे हे काय आहे?
ती जाडी सुद्धा.
जाडी सुकट आहे बघा.
कर्दीमध्ये.
कर्दी काय रेट आहे तिचा?
ते चारशे.
चारशे रुपये. इकडे काय आहे?
ती मांदळी.
मांदळी बघा. हे काय रेट आहे?
ती साठ रुपये पावशेर, दोनशे चाळीस रुपये.
हां हां. तर मित्रांनो नक्की या आणि शॉपला विजिट करा. मस्त बघा मित्रांनो. तर मंडळी फायनली तीन वाजलेत आणि आता आपण निघालोय घरी. आणि मित्रांनो मस्त मासे आले होते आज. मागच्या वेळेस आपण फिरून गेलो होतो मित्रांनो, कारण का रामनवमी असल्यामुळे ना जास्त काय मासे आले नव्हते आणि तेव्हा काय आपला व्हिडिओ झाला नव्हता. तर मित्रांनो आज मस्त ताजे मासे आले होते आणि रविवारच्या दिवशी मित्रांनो अ, खरंच नक्की या आणि या फिश मार्केटला नक्की व्हिजिट करा. अ, चांगले मित्रांनो ताजे मासे असतात आणि सर्व प्रकारचे मासे असतात. आणि इकडे बघा अ, मागे मित्रांनो मस्त शॉप आहे दादांचं, यांना पण नक्की व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर असेच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये.